यावल वनविभाग व महसूल विभाग दोघांच्या आशीर्वादाने लिंबाचे झाडे जाळून कोळसा तयार केला जात आहे. अधिक माहिती अशी की यावल तालुक्यातील नदीकाठावरील अनेक ठिकाणी बाहेरून आलेले लाकूड तोडून कोळसा तयार करतात. तो कोळसा लाखो रुपयांनी विकला जातो. म्हणजे स्थानिक नाकेदार, वनविभागाचे कर्मचारी, तलाठी आणि सर्कल, कारण महसूल विभागाचे अन वनरक्षकांची जबाबदारी जे झाड जाळतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे असते. परंतु यावल तालुक्यातील अंजाडे येथील आतापर्यंत लाखो रुपयाचे झाडे जाळण्यात आली. तसेच काही काटेरी झाडे असतात, त्यांना देखील जाळण्याआधी महसूल विभागाची परवानगी घेतली जाते व महसूल विभागाचे अधिकारी काय करत आहेत तो फक्त यावल तालुक्यात नव्हे तर रावेर तालुक्यात, भुसावळ तालुक्यात व जळगाव तालुक्यातील काही खेड्यांमध्ये आतापर्यंत करोडो रुपयाचे झाडं तोडून कोळसा झाल्याचं दिसत आहे. यावर जिल्हा महसूल विभागाने सखोल चौकशी करावी व त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना, नाकेदारांना, महसूल कर्मचाऱ्यांना त्यांचा पंचनामा करावा व गेल्या अनेक वर्षापासून किती झाडे तोडली त्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो. मग कॉन्ट्रॅक्ट किती रुपये देतो म्हणतो मी झाडे झुडपे तोडलेल, काटेरी झाडे तोडेल, पण त्यांच्या नावाखाली पूर्ण जंगलाचं सफाई करतो. त्या संबंधितावर कर्तव्यास कसूर ठेवणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी वर्गातून केली जात आहे.
कुणाचाही धाक न ठेवता आपण पाहू शकतो, या निंबाच्या झाडाला हिने जाळून कोळसा तयार केला आहे. त्यापेक्षा अजून पुढचं ते झाड देखील लिंबाचं असून ते देखील जाळून टाकले. म्हणजेच या व्यक्तीने आतापर्यंत असे अनेक निंबाचे झाडं जाळून कोळसा तयार करून लाखो रुपयामध्ये विकल्याचं दिसत आहे. यावर संबंधित तलाठी, सर्कल व वन विभागाचे नाकेदार हे देखील गप्प बसले आहेत. हे पाहू शकतो आपण निंबाचं झाड जाळलेलं. असे कित्येक झाडं जाळून कोळसा तयार केला गेला दिसत आहे. मग यावर संबंधित वन विभाग काय करते? असं बोललं जात आहे की या विभागाचे वन नाकेदार त्याच्याकडनं मोठ्या प्रमाणात हप्ते घेतले आहे, म्हणून हे झाडं जाळण्यामागं संबंधित वन विभागाचे अधिकारी तसेच सर्कल व तलाठी यांचा देखील सिंहाचा वाटा असल्याचं बोललं जात आहे. त्यापासून करीत आहे. याच्यावर गुन्हा दाखल करण्यात वन विभागच नव्हे पण संबंधित तलाठी व सर्कल हे देखील अपयश झाले आहे. आपण पाहतोय काही ठिकाणी कोळसा आहे, काही ठिकाणी झाडं तोडले आहेत. त्या ठिकाणी पुढं बघतोय निंबाचं झाड देखील तोडलं आहे. म्हणजेच हा जंगल तोडणारा व्यक्ती याच्यावर कारवाई करण्यास आज सफलता संबंधित अधिकारी दावत आहे. आपण पाहतोय आता आपण या जंगलाची जेवढे तोड तोड केली त्या संबंधित व्यक्तींना आपल्याला पाहता पडून गेले. हे अशी झोपड्या बांधून सनी रात्री बेरात्री पूर्ण जंगल तोडून साफ करण्याचं काम ह्या संजू नावाच्या व्यक्ती व त्याचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून करीत आहे.